आम्ही साळापुरी शिवारातील सर्व शेतकरी आहोत. आम्ही क्षेमा जनरल इन्शुरन्स कंपनी या प्रायव्हेट कंपनीकडे आमच्या पिकांचे विमे उतरवले होते. तर या कंपनीने आमच्या शिवारातील शेकडो शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. हजारो एकर आमची शेती पाण्यामुळे, इनुडेशनमुळे खराब झालेली आहे आणि या कंपनीच्या ट्रिगरनुसार इनुडेशन आणि ॲनिमल अटॅक असे दोन ट्रिगर या कंपनीने आम्हाला ऑप्शनमध्ये दिले होते तक्रार करायला. त्याच्यानुसार आम्ही तक्रार केलेली, पण या कंपनीने आमच्या कुठल्याही तक्रारींची दखल न घेता आमचे claim without loss, no loss म्हणून सेटल करून आम्हाला आता मेसेज पाठवले आहेत. तर आमची पूर्णपणे क्षेमा जनरल इन्शुरन्स कंपनी या कंपनीने फसवणूक केलेली आहे. या कंपनीच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आणि या कंपनीला असं आमचं सांगणं आहे की आमच्या आमच्या हक्काचे विमाचे पैसे हे आम्हाला भेटायलाच पाहिजेत. जर नाही भेटले तर तुम्हाला रस्त्यावर सुद्धा आम्ही शेतकरी फिरू देणार नाही. तुमच्या कंपनीचं कुठं जिथं ऑफिस असेल तिथं आम्ही मोर्चा नेऊ. तुमचं ऑफिस काहीच ठेवणार नाहीत. आमचे हक्काचे पैसे आम्हाला द्या, कारण आमचे खूप कष्टाचे पैसे होते. आम्ही तुम्हाला या विम्याच्या भेटावं म्हणून आमच्या पिकाला विमा भरला होता, पण तुम्ही आमची फसवणूक केलेली आहे. शेतकरी एकजुटीचा
विजय असो.